शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज या 7 फूटच्या प्लॉटला मित्रांनो 120 दिवस पूर्ण झालेत. 120 दिवसाचा हा असा प्लॉट आहे मित्रांनो. यावर्षी पाऊसकाळ जास्त असल्यामुळे मित्रांनो या शेतात कामे आणि सगळीकडेच कामे लेट लेट झालेत मित्रांनो. त्यामुळे याची बाळबांधणी आणि मोठी बांधणी बाकी होती. आता आपण बाळबांधणी करून घेतली. बाळबांधणी आपण पॉवर टिलरच्या सहाय्याने केली मित्रांनो. आता आपण मोठी बांधणी करताना पॉवर टिलरचा उपयोग नाही करणार मित्रांनो. आपण 28 HPच्या रिव्हर्स फॉरवर्ड ट्रॅक्टरच्या सहाय्याने याची मोठी बांधणी करणार आहे. मोठी बांधणी करताना हा मध्ये राहिलेला पट्टा देखील आपण रोटर चालवून घालवणार आहे मित्रांनो. हा तर इथं सपाटच होणार आहे, सर्व पाट टाईपच होणार आहे. यामध्ये आपण रिव्हर्स फॉरवर्डचा ट्रॅक्टर चालवल्यानंतर इकडे 1.5 फुटाचा भोंडा आणि त्या बाजूला 1.5 फुटाचा भोंडा असा तयार होणार आहे मित्रांनो. त्यावरती आपण सिंगल आतला लॅटरल आहे, त्या बाजूला परत नंतर दुसरी लॅटरल टाकून आपण याची मोठी बांधणी पूर्ण करणार आहे लवकरच. तत्पूर्वी राहिलेलं महत्त्वाचं काम म्हणजे अजून एक काम बाकी आहे, ते म्हणजे मोठ्या बांधणीच्या आधी, ते म्हणजे विरळणी. बऱ्याचशा शेतकऱ्यांना विरळणी म्हणजे काय अजून माहिती नाही, तर तसेच त्याची कल्पनाही नाही मित्रांनो. विरळणी कशी काय करायची काय ते अजून शेतकऱ्यांना माहिती नाही. तुम्हाला मी आज ते सांगणार आहे मित्रांनो. ऊसामध्ये विरळणी मित्रांनो अत्यंत महत्त्वाची आहे. अतिरिक्त झालेले फुटवे आणि त्या फुटव्यांची विल्हेवाट लावायला पाहिजे मित्रांनो. म्हणजे तुम्ही यामध्ये बरेचसे मरकेसारखे कोंब आहेत वाळलेले, हे तुम्ही पाठीमागे बघू शकता, पिवळे पडलेले हे झालेले, ते कोंब तुम्ही काढून घ्यायला पाहिजे मित्रांनो. म्हणजे तुम्ही जे खत घातले तेच पहिल्यांदा ते खाऊन घेतात आणि नंतर मरून जातात. त्यासाठी आपण ते ठेवून पण काही उपयोग नाही मित्रांनो. त्यासाठी विरळणी अतिशय महत्त्वाची आहे मित्रांनो. आत्ता ते काढून घेतल्यानंतर जे जे असे मोठे मोठे सशक्त ऊस राहिलेले आहेत त्यांना तुम्ही म्हणजे चांगल्या प्रकारे त्याला तेच ते खत वगैरे खाऊन त्याची ग्रोथ चांगली होईल मित्रांनो. त्यासाठी आपल्याला विरळणी अतिशय महत्त्वाची आहे. आणि परत विरळणी करून घेतल्यानंतर तुम्ही माती म्हणजे मोठी बांधणीच नंतर करून घ्यायची, माती लावणं पण गरजेचं आहे मित्रांनो. विरळणी करताना तुम्ही हाताने मोडून देखील करू शकता किंवा छोट्या विळ्याच्या साहाय्याने तुम्ही ते खालून बुडातून कट करून त्यावरती माती ढकलून द्यायची मित्रांनो. अशा पद्धतीनं विरळणी करायची आहे मित्रांनो. विरळणी कशी करायची मी तुम्हाला दाखवतो. आता या गड्ड्यातील मी मरकट सरकट असे कोंब काढलेले आहेत. तर आता यावरती संख्या मी किती ठेवली तुम्हाला सांगतो. 1 2 3 4 5 6 आणि 7 अशी मी 7 संख्या ठेवलेली आहे. आणि त्यासोबत जरी तुम्ही असं बुडातील खालचा, फक्त बुडातीलच मित्रांनो, वाळका पाला देखील काढला असं मरकट सरकट तरी काय हरकत नाही. असं फक्त हिरवं पान काढायचं ना मित्रांनो. तर संख्या किती राहिलेली आहे, फक्त 7 या गड्ड्यावरती आपण ऊसाच्या 7 संख्या ठेवलेल्या आहे. आणि हे झाल्यानंतर मित्रांनो जिथलं तुम्ही काढले तिथे अशी आतमध्ये माती ढकलून घ्यायची. ही अशी गव्हाण राहिलेली आहे, ही सगळी माती अशी आतमध्ये सफाई करून घ्यायची. त्या बाजूची देखील अशी माती संपूर्ण आतमध्ये घ्यायची आहे. आता या गड्ड्यावर तुम्ही बघू शकता किती ऊस आहेत, 1 2 3 4 5 6 आणि 7 आणि हा आठवा, हा एक असा फक्त काढून घ्यायचा. तो काढल्यानंतर फक्त अशी माती आतमध्ये सारली तरी काय हरकत नाही. तुम्हाला आता कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल की कशा प्रकारे विरळणी केलेली आहे मी. अशा पद्धतीने मित्रांनो विरळणी मी करून घेतलेली आहे. आता विरळणी केल्यानंतर इकडे या बाजूला 1.5 फुटाचा असा बोंडा तयार झालेला आहे मित्रांनो. तुम्ही आता तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल. मी सर्व माती अशी सफाई करून घेतलेली आहे. जिथले मी विरणीच्या माध्यमातून काढलेले मरकट सरकट तिथे मी आतमध्ये अशी माती दाबून घेतलेली आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो म्हणजे विरळणी केल्यानंतर ऊसाची म्हणजे विरळणी करत करतच मी ऊसाचं संख्येचं नियोजन केलेलं आहे मित्रांनो. संख्या नियोजन म्हणजे मित्रांनो एका एकरामध्ये जेव्हा तुम्ही 40,000 ऊसाची संख्या ठेवता आणि त्याच 40,000 ऊसाचं संख्येचं मी नियोजन केल्यानंतर त्या ऊसाचं तुम्ही पर ऊस 3 किलो वजन जरी पकडलं तर तिथंच तुम्हाला 120 टनाचा उतारा मित्रांनो भेटेल किंवा त्याच्या अधिक देखील तुम्हाला उतारा पडेल. ही माझी 7 बाय 1 पद्धतीची लागण आहे. दोन्ही ओळीतील अंतर माझं 7 फूट आहे आणि दोन्ही रोपातील अंतर हे 1 फूट आहे. त्यासाठी मी 7 बाय 1 या पद्धतीसाठी मी एका गड्ड्यावरती मी 7च ऊस निवडलेले आहेत मित्रांनो. सशक्त असे 7 ऊस ठेवल्यानंतर यालाच बोलायचं संख्येचं नियोजन मित्रांनो. संख्येचं नियोजन का करायचं? संख्येचं नियोजन केल्यानंतर तुम्हाला मेंटेन संख्या राहिल्यानंतर अशी जाडी वगैरे आलेला तुम्हाला पाहायला भेटेल. नंतर कांड्यातील अंतर वगैरे, ऊसाची ग्रोथ, म्हणजे संख्या मेंटेन झाल्यानंतर जे काय तुम्ही घातले खते माती वगैरे ती मेंटेन संख्येला जाणार आहे मित्रांनो. अतिरिक्त फुटवा नाही तर मग ते खाल्ल्यानंतर ते मरून सरून जाणार आणि त्याचा काही उपयोग पण नाही मित्रांनो, ते खत ते वेस्टच जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला असं संख्येचं नियोजन करायचे आहे मित्रांनो. आणि संख्येचं नियोजन केल्यानंतरच मित्रांनो 120 125 असं तुम्हाला एकरी उतारा पडू शकतो. हे अत्यंत महत्त्वाचं आहे मित्रांनो. यासाठी तुम्हाला विरळणी करून घ्यायचे आणि अशा पद्धतीने तुम्ही विरळणी केल्यानंतरच तुम्हाला ॲव्हरेज देखील चांगल्या प्रकारे भेटून जाईल. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.